नमस्कार मंडळी, तर आता उन्हाळा चालू झाला आहे आणि उन्हाळ्यात सर्व मैत्रिणींची एकच तक्रार असते, भाजी मार्केटमध्ये भाज्या भेटत नाही. तर बऱ्याचदा आपल्या घरातलाही भाजीपाला संपलेला असतो आणि अशा वेळेस सगळ्यात मोठा प्रश्न पडतो तो म्हणजे आज दुपारी कोणती रस्सा भाजी बनवू? तर हाच प्रश्न आज मला पडलेला आहे आणि या प्रश्नाचं उत्तर मी अगदी पटकन शोधलेलं आहे आणि त्यासाठी आजची ही रेसिपी बनवलेली आहे. तर अगदी साधी सोपी आणि चमचमीत अशी रस्सा भाजी मी बनवली. तर इथे आता मी एक वाटी उडदाची सालसकट डाळ घ्यायची आहे, काळी डाळ, आणि पाव वाटी चण्याची डाळ घ्यायची आहे. चण्याची डाळ तुम्हाला टाकायची असेल तर टाकू शकतात, नाही टाकली तरी चालेल. तर इथे तुम्ही उडदाची डाळ बघू शकतात, व्यवस्थित आधी निवडून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आता एक मोठी वाटी घेऊन त्यामध्ये चण्याची डाळ आणि उडदाची डाळ टाकून 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची, जेणेकरून डाळींना लागलेली पावडर वगैरे जी असेल ती अगदी व्यवस्थित निघून जाईल. त्यानंतर आता त्यामध्ये स्वच्छ पाणी टाकून ही जी धुतलेली डाळ आहे ती आपल्याला कुकरमध्ये टाकून घ्यायची आहे. तर इथे आता मी कुकर घेतला आहे आणि त्यामध्ये ही डाळ अशा पद्धतीने धुवून टाकून घ्यायची आहे. अगदी साधी सोपी पण अगदी टेस्टी अशी ही भाजी तयार होते. घरात काहीही भाजीला नसेल तर भाजीसाठी हा अगदी उत्तम पर्याय आहे. तर इथे आता डाळ धुवून टाकून झाल्यावर त्यामध्ये मी 1.5 ग्लास पाणी टाकून घेतलं आहे आणि अर्धा चमचा मीठ टाकलं आहे. यामुळे डाळींना चव छान येते, त्यामुळे डाळी शिजवताना केव्हाही थोडंसं मीठ टाकायचं आहे. आणि त्यानंतर आता कुकर गॅसवर ठेवून गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि झाकण बंद करून 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत एका साईडला आता वाटण करून घेऊ. तर इथे आता कढईत मी एक मोठा कांदा उभा कापून घेतला आहे, तो टाकला आहे, थोडंसं मीठ टाकलं आहे, अर्धा चमचा तेल टाकून घेतलं आहे आणि हा कांदा आता अगदी छान रंग चेंज होईपर्यंत परतून घेतला आहे. तर अगदी साधं आणि सोपं पटकन तयार होणारं हे वाटण आहे. तर इथे आता परतलेला कांदा मी एका डिशमध्ये काढून घेतला आहे आणि परत त्याच कढईत अर्धी वाटी खोबऱ्याचा किस टाकून घ्यायचा आहे. खोबऱ्याचा किस भाजायला खूप वेळ लागत नाही, अगदी पटकन भाजला जातो, म्हणून गॅस लगेच बंद करायचा आहे, नाहीतर तो जळू शकतो. तर इथे आता भाजलेला खोबऱ्याचा किसही मी काढून घेतला आहे. तर कांदा भाजून झाला आहे, खोबऱ्याचा किस भाजला आहे, त्याच्यातच थोडंसं आलं टाकून घ्यायचं आहे आणि 8 ते 10 लसूणच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत. आणि हे सर्व आता लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे, छान वाटण बनवायचं आहे. तोपर्यंत एका साईडला इथे आता डाळही अगदी छान शिजली आहे. 2 शिट्ट्या झाल्यावर कुकर आपोआप गार झाला आहे आणि त्यानंतरच मी कुकर उघडलेला आहे. तर इथे दोनही डाळी अगदी छान अशा शिजलेल्या आहेत आणि फक्त 2च शिट्ट्या करायच्या, जास्त नाही शिजवायच्या आहे आपल्याला. तर इथे तुम्ही बघू शकता डाळी अगदी छान अशा शिजल्या आहेत, इतपतच शिजवायच्या आहेत.
तर एका साईडला आता मी कढई तापायला ठेवली आहे आणि त्यामध्ये 1.5 ते 2 पळी तेल टाकून घेतलं आहे. तेल तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकतात. तर तेल अगदी व्यवस्थित तापलं की अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं व्यवस्थित तडतडलं की इथे आता तयार करून घेतलेलं जे वाटण आहे ते टाकून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, वाटण बनवताना जास्त पाण्याचा वापर नका करू. पाणी जर आपण कमी वापरलं तर हे वाटण अगदी पटापट असं परतलं जातं, खूप वेळ नाही लागत. तर हे वाटण मी अगदी छान असं तेल सुटेपर्यंत परतून घेतलं आहे. एका साईडला इथे आता मी 1.5 चमचा लाल तिखट, 2 चमचा काळा मसाला आणि पाव चमचा हळद घेतली आहे. हे सर्व मसाले वाटणमध्ये टाकून घ्यायचे आहेत. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. गॅसची फ्लेम मी लो केली आहे आता. व्यवस्थित मसाले मिक्स झाले की यामध्ये आता मी अर्धा कप गरम पाणी टाकून घेतलं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, आपण डाळी शिजवतानाही मीठ टाकलेलं होतं. तर आता अगदी व्यवस्थित मिक्स करून परत एकदा आता हे वाटण तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात वाटण अगदी छान असं परतून झालं आहे, तेलही सुटायला सुरुवात झाली आहे. तर त्यामध्ये आता शिजवलेली डाळ टाकून घ्यायची आहे आणि त्यानंतर कुकरमध्ये थोडंसं पाणी टाकून ते पाणीही टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी परत वरून 1 ग्लास पाणी टाकून घेतलं आहे. पाणी तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकता, तुम्हाला कितपत प्रमाणात भाजी बनवायची आहे त्या अंदाजाने. तर पाणी टाकून झाल्यावर ही भाजी 5 ते 7 मिनिट अगदी छान अशी उकळून घ्यायची आहे, शिजवून घ्यायची आहे. ऑलरेडी डाळी शिजलेल्याच आहेत, पण भाजी जरा टेस्टी लागावी यासाठी ही भाजी 5 ते 7 मिनिट छान उकळून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये भरपूर अशी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर टाकून घेतली आहे, व्यवस्थित मिक्स केलं आहे. तर इथे अशा प्रकारे अगदी चमचमीत आणि झणझणीत अशी उडदाच्या डाळीची आमटी तयार झाली आहे. खाल्लं उडदाचं घुटं सांगू नका कुठं. तर एकदा ही भाजी नक्की ट्राय करून बघा, बघा तुम्हालाही नक्कीच आवडेल. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा.